Monthly running cost of all new Hyundai Venue diesel manual transmission variant आहे एच एक्स सेवन. या गाडीची एक्स शोरूम प्राईस आहे बारा लाख एकावन्न हजार रुपये. आपल्या मुंबईमध्ये ऑन रोड जाते नियर अबाउट पंधरा लाखाला. सात वर्षासाठी ऐंशी टक्के तुम्ही जर लोन केलं मित्रांनो, नऊ टक्के व्याजदरानं, तर बारा लाख रुपये लोन अमाऊंट येईल आणि ई एम आय बनेल महिन्याला एकोणीस हजार रुपये चारशेचा. जर हजार किलोमीटर गाडी चालवायची तर सतरा किलोमीटरचा ॲव्हरेज मायलेज पकडूया, नव्वद रुपये प्राईस आहे, म्हणजे महिन्याला पाच हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपयेचा आपल्याला डिझेल लागणार आहे. इन्शुरन्स मित्रांनो वीस हजार रुपये इयरली पकडूया, म्हणजे सोळाशे सदुसष्ट रुपये इन्शुरन्सची कॉस्ट येणार आहे. मेंटेनन्स पाच वर्षाचा ॲव्हरेज आपण फाय थाउजंड इयरली पकडूया, म्हणजे महिन्याला चारशे सतरा रुपये मेंटेनन्सचे लागणार. टायर जर तुम्ही पाच वर्षाला चेंज केले तर नियर अबाउट पाचशे रुपये महिना, सातशे रुपये वॉशिंगचे पकडा. टोल आणि फास्टॅगचे मित्रांनो नियर अबाउट हजार रुपयेसुद्धा कन्सिडर करा. म्हणजे टोटल मंथली कॉस्ट हजार kilometre all new Hyundai Venue चालवण्यासाठी आपल्याला लागणारे अठ्ठावीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये. H X seven diesel manual ट्रान्समिशनचा हा टेंटेटिव्ह खर्च आहे. तुमचं रनिंग, डिझेलची प्राईस आणि मायलेज याच्यावर हा पूर्णपणे चेंज होऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की फॉलो करा अशाच इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी.